तूर्यमध्ये माझा अखंड रहिवास, निवृत्ती म्हणे अविनाश तुर्या करी. स्थूळदेह निमता सूक्ष्म उरता, कारणी हरपता कैसे झाले. ज्ञानदेव म्हणे महाकारणी नांदे, निवृत्तीचे आनंदे दाखविले ते. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक चोवीस आणि माऊलींनी ज्ञानदीपिके ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय सातव्यामध्ये या श्लोकावर केलेलं एकशे एक्कावन्न क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयाः परम भावमजानन्तो मम अव्ययम अनुत्तमम. अर्थात आपल्या अज्ञानामुळं अल्पबुद्धीचे लोक भगवंत म्हणतात मला पूर्णपणे जाणत नाहीत, म्हणून त्यांना असं वाटतं की पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केलं आहे, परंतु हे त्यांचं अज्ञान आहे आणि त्यामुळेच त्यांच्या या अर्धवट ज्ञानामुळेच अल्पज्ञानामुळेच ते माझं अविनाशी आणि अनुपम असं दिव्य रूप जाणू शकत नाही. आपण या आधीचा तेवीस क्रमांकाचा श्लोक पाहिला, त्यामध्ये अल्पबुद्धीचे लोक देवदेवतांना पूजतात. ये अपि अन्य अल्पबुद्धीचे लोक देवदेवतांना जपतात. अंतवत्तु फलम तेषाम तद्भवती अल्पवेदशाम देवान देवेजो यांती मद्भक्ता यांती मामपी मामपी. अल्पबुद्धीचे लोक देवदेवतांना पूजतात आणि पूर्ण ज्ञान ज्यांना प्राप्त झालं आहे असे भक्त माझी उपासना करतात. देवदेवतांच्या उपासकांना अल्पज्ञानी म्हटलेलं आहे. या कुरुक्षेत्री भगवंत साकार रूपामध्ये अर्जुनाशी बोलत आहेत आणि तरीही अज्ञानवश जे निर्विशेषवादी आहेत ते वाद घालतात महाराज की परमेश्वर अंतिमतः निराकार आहे. भगवंत जर निराकार असता तर तो निराकारी अविनाशी मीच आहे हे अर्जुनाला सांगण्याकरता विश्वरूप त्यानं दाखवलं नसतं, विश्वरूपामध्ये तो प्रकट झालाच नसता.
अर्थात भगवंतांना जाणण्यासाठी भगवंताचीच कृपा व्हावी लागते. अर्जुन सुद्धा अल्पबुद्धीसारखाच बोलत होता. चौथ्या अध्यायामध्ये भगवंत जेव्हा सांगतात की इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अमव्यम विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे अब्रवीत अब्रवीत की अर्जुना, हे गुह्यतम ज्ञान मी सूर्याला सांगितलेलं आहे. मग सूर्याने इक्ष्वाकुला, मनुला, मनुने इक्ष्वाकुला, अशा परंपरेनं हे ज्ञान चालत आलेलं आहे. अर्जुनानं प्रश्न काय उपस्थित केला त्यावेळेस की अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवान इति. देवा, अरे तू माझ्या समोर जन्मला, माझ्याशी बालपणामध्ये आपण बरोबर खेळलो वाढलो, तुझा जन्म गोकुळात झाला, हे सगळं मला माहिती आहे आणि तू मलाच सांगतोय की मी हे तत्वज्ञान, हे गुह्यतम ज्ञान सूर्याला सांगितलं आहे. त्यावेळेस भगवंतांना सांगावं लागलं की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यं वेद सर्वाणि न तं वेत्त परंतप. माऊली वर्णन करतात त्यावर की तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता तो विवस्वतो जरी होता तरी आम्ही नसो ऐशी चित्ता भ्रांती जरी तुझ तरी तुगा हे नेनसी पै जन्मे आम्हा तुम्हाशी बहुते गेली परी न स्मरसी आपुली तू. तू काही याच वेळी जन्माला आलेला नाही हे कार्य करण्याकरता अर्जुना, जन्मोजन्मी आपण हेच करत आलेलो आहे, परंतु तू मायेच्या अधीन असल्यामुळं तुला ते आठवत नाही आणि मी मायापती आहे, मला हे सर्व आठवतं. शेवटी अर्जुन मानायला तयार नाही असं म्हणल्यानंतर आणि अर्जुनाने इच्छा व्यक्त केली की तू म्हणतो आहे मी कणाकणात भरलेला आहे, विभूती योगामध्ये दहाव्या अध्यायात सांगितलं देवा तू, पण तू कसा भरलाय हे मला पाहायचं आहे. असं जेव्हा अर्जुनानं बाजू मांडली त्यावेळेस भगवंतानं विश्वरूप दर्शन केलं, आ केलं आणि संपूर्ण ब्रह्मांडे दाखवले त्यात, आणि त्यात थोड्या अल्प जागेत सूक्ष्म रूपानं कुरुक्षेत्री जे होऊ घातलेलं युद्ध होतं त्याचा शेवट सुद्धा परमात्म्यानं दाखवला महाराज. आणि भगवंताच्याच आ वाचलेल्या मुखामध्ये जेव्हा कुरुक्षेत्राचा शेवट भगवंत सांगतात की द्रोणंच भीष्मं च जयद्रथं च कर्णंस्तथान्यानपि योधवीरान मया हतान त्वं जहिमा युधिष्ठा युद्धस्व जेतासी रणे सपत्नान. अरे अर्जुना बघ बघ बघ, द्रोणाचा असा अंत होणार आहे, भीष्म महाराज असा बाणांच्या शय्येवर निजणार आहे. कर्णाचा असा अवतार, असा अंत होणार आहे, त्याचं चाक ज्या चिखलामध्ये अभिमन्यू मेला त्याच चिखलामध्ये त्याचं चाक रुतणार आहे. हे भगवंताने दाखवलं. अभिमन्यूचा अंत मध्येच आहे आणि किती भयान पद्धतीनं आहे हे सुद्धा अर्जुनानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे महाराज. मग त्यावेळेस अर्जुनाला समजलं की हा सामान्य नाही, जो आपण निराकारी म्हणतो तोच हा साकार होऊन अवतरलाय याची खात्री अर्जुनाला झाली. म्हणून तर अर्जुन म्हणतो की नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनम तव. देवा, सर्व शंका कुशंकाचं निरसन झालं, आता कुठलाही किंतु परंतु माझ्या ठिकाणी शिल्लक नाही, आता तू सांगावं आणि मी करावं, असा आज्ञाधारक अर्जुन बनला. पूर्ण विश्वास सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी शरण गेला. तेव्हा हा निराकारी तोच साकार होऊन आलेला आहे याची खात्री अर्जुनाला झाली. पण त्याकरता भगवंताला चमत्कार करावा लागला, विश्वरूप दाखवावं लागलं. भगवंतानी हे स्वतःहून दाखवलं. म्हणून भगवंताचं स्वरूप जीवाच्या ठिकाणी करण्याकरता भगवंताचीच कृपा व्हावी लागते. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग यात एकशे एकावन्न क्रमांकाच्या म्हणतात, परी तैसे न करीती प्राणिये वाया आपुलिया हिती वाणिये, जे पाहता ती पाणिये तळहातीचे नी. या ठिकाणी माऊली छोटासा दृष्टांत देत आहेत की अशा अल्पज्ञानाची अवस्था काय होते. परी तैसे न करीती प्राणिये, तैसे न करीती प्राणिये म्हणजे मला अज्ञानामुळं पूर्णपणे ते जाणून घेत नाही. वाया आपुलिया हिती वाणिये, आणि त्यामुळे होतं काय की फुकट आपल्या हिताचं ते नुकसान करून घेतात. वाया आपुलिया हिती वाणिये, जे पाहता ती पाणिये तळहातीचे नी. छोटा दृष्टांत कोणता दिलाय, जे पाहता ती पाणीये तळहाताचे नी. ते त्यांचं करणं म्हणजे कसं आहे म्हणे की तळहातातील पाण्यामध्ये आता मला पोहायचं आहे हे म्हणणं जसं हास्यास्पद आहे, तसं असं या अल्पबुद्धीच्या लोकांचं मी निराकार आहे हे म्हणणं निर्गुण आहे, हे म्हणणंच हास्यास्पद आहे. भगवंत म्हणतात मी सगुण आहे, साकार आहे.
निराकार मूळ स्वरूप असलं तरी सगुण स्वरूपात सुद्धा मी येतो, अवतरतो. अहो, हे चालते बोलते सगळे सगुण साकार झालेले भगवंताचे रूपच आहेस महाराज. सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसून या ठाव अहंतेचा. सर्वा कणाकणामध्ये, जीवमात्रामध्ये, सृष्टीमध्ये भगवंत भरलेला आहे, ही अनुभूती यावं हे तर ज्ञाना ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. भगव माऊलीनं तर एका ओवीमध्ये ज्ञानाची व्याख्या करून टाकली महाराज की हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो भक्ता माझी रावो ज्ञानिया तोची, त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे. असं पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यानंतर भगवंत हा जसा निराकार निर्गुण आहे तसाच तो सगुण साकारही आहे, याची प्रचिती भक्ताच्या ठिकाणी येते. अथवा जर जर पूर्ण ज्ञानाची प्राप्ती नाही झाली तर त्यांची अवस्था ही कशी होते, तर तळहातातल्या पाण्यामध्ये आता मला पोहायचं आहे अशी त्यांची अवस्था होते. जे पाहता ती पाणी ये तळहातीचे नी, परी तैसे न करती प्राणिये वाया पुलिया हिती वाणीये. वाणीये म्हणजे नुकसान करून घेतात. जे पाहता ती पाणीये तळहातीचे नी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.